सध्या महाराष्ट्रामध्ये परळी या ना त्या कारणाने चर्चेत आहे आणि आणखीन एक प्रकार समोर येत आहे. परळीचे माजी नगराध्यक्ष दीपक नाना देशमुख हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. आपल्यासोबत दीपक नाना आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमका प्रवेश करण्याचं कारण काय आहे आणि यावरती सविस्तर चर्चा. नाना, काय प्रकार?
यापा प्रवेशाचा अजून निश्चित करायचं ठरलेलं आहे. विषय असा आहे की मी गेली 6 महिन्यापासून धनंजय मुंडे साहेबापासून दूर आहे. गेली 4 वर्षे झालं आमचा सातत्यानं नगरपालिकेच्या छोट्या ना मोठ्या विषयावर किंवा जाब विचारला तर कुणी उत्तर देत नाही आहे. कारण परळीमध्ये हजारो कोटी रुपये आलेले आहेत, तीर्थक्षेत्राचे पैसे आहेत, सर्व कामं अधुरे आहेत. 7-7, 8-8 वर्ष झालं आम्ही कुणीही नगर परिषदेमध्ये कुठलाही मेंबर नसल्यामुळं परळीतील एकल हाती कारभार आदरणीय धनंजय मुंडे साहेबच पाहत होते. जे काही चांगले काम झाले असतील, वाईट असेल तर आम्ही त्यांना चांगलं बी त्यांनाच हे करू आणि वाईट बी झालं तर त्यांनाच हे करू. पण जास्तीत जास्त परळीचे अर्धवट कामं राहिलेले आहेत, त्याला 7-7 वर्ष झाले, त्यांच्या मुदती संपलेल्या आहेत. आम्ही वारंवार आमच्या श्रेष्ठीला बी सांगितलं आणि मुख्याधिकारी यांना सुद्धा वारंवार निवेदन दिली, आंदोलन केले, तरीही कुठलाही फरक न पडल्यामुळं परळीतील सर्व जनता नाराज आहे. आणि कुठलंही काम, कुठलीच योजना कुणीही सांगावं की पूर्ण झाली, परळीकरांना सगळं हे ज्ञात आहे. आणि मी माझ्या वरिष्ठ नेत्यांना सांगितल्यानंतर आणि त्यांच्या नेत्याच्या नेत्याला, आमचे जे पक्षश्रेष्ठी आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या कानावर घातल्यानंतर कुणीही याला दुजोरा किंवा माझ्या बाजूनं कुणी निर्णय घेत नाही आणि ते काम पूर्ण करायची कुणातही धमक नाही आहे. म्हणून आम्ही नाराज होऊन गेली 6 महिने झालं पक्ष सोडायचा विचार केला आहे आणि 6 महिन्यापासून आम्ही सातत्यानं आंदोलन आणि राहिलेल्या कामाचा पाठपुरावा करून थोडे बहुत कामं चालू केलेले आहेत. हजारो कोटीचे कामं अर्ध नुसत्या कागदपत्रे दाखवून संपवायचा विषय होता. मी आंदोलन करून गाडून घेतलं होतं मला स्वतःला 4 तास, ते आंदोलन करून मग ते थोडं कुठंतरी स्टॉप झालं आहे. नाहीतर नुसतं थातूर मातूर काम करून ते सुद्धा काम पूर्ण हे होत होतं. आमच्या प्रभागामध्ये बौद्ध विहारचं 15 ते 16 कोटी रुपयाचं काम ऑर्डर झालेलं होत्या, मोठा गाजावाजा केला. लोकसभेच्या वेळेस नारळ फोडल्या गेलं आणि त्याचे मोठमोठाले बॅनर लावले, पोस्टर लावले, स्वागत करून घेतलं, सत्कार झाले, पण तिथं काम खोदकाम केलं आणि बंद केलं. त्याच्यानंतर परत विधानसभेला तेच प्रकार, तीच थीम वापरून 1 रुपयाचं सुद्धा काम आज बी बघितलं तर 1 रुपयाचं सुद्धा काम झालेलं नाही. त्याच्यावरचे पैसे उचलून हेड वळून वळती करून दुसरे रोडचे नाल्याचे कामं, बोगस कामं केलेले आहेत, त्याच्यासुद्धा फायली गायब आहेत. जे TS आपल्याला बीड जिल्ह्यातून कलेक्टर ऑफिसमधून प्रशासकीय मान्यता मिळते, ह्याच्यावर सगळा डाटा आहे. आम्ही हजार वेळेमध्ये आम्ही नेत्यांना सुद्धा याची कानावर कल्पना दिल्या, पण कुठलंही काम न होता आणि तिथं फायली सुद्धा नाहीत आणि पैसे सुद्धा नाहीत, असा प्रकार होत असल्यामुळं आम्ही खूप जनतेला त्रास होत असल्यामुळं आम्ही पक्षातून बाजूला व्हायचा विचार केलेला आहे.
नाना, ज्या नेतृत्वावर विश्वास करून आपण 2012ला प्रवेश केला आणि एक वेगळा गट निर्माण करून आपण अध्यक्ष झालात आणि त्याच नेत्याला आज आपण दूर करून एक वेगळा विचार करत आहात. आपण प्रचाराला लागला आहात, आपला जवळपास अर्धा प्रचारही झालेला आहे, काय सांगाल?
हे पहा, आम्ही कुण्या नेत्यांना दूर करायचा प्रश्नच नाही आहे. आम्ही जनतेचे सेवक आहोत. मी प्रत्येक वेळेस जनता जिथं चांगला आदेश करील तिथं मी उभा टाकतो. सगळ्यात आधी मी भाजपच्या तिकिटावर निवडून आलेलो होतो. नंबर 2ला धनंजय मुंडे साहेब आणि आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या वादामध्ये माझंच तिकीट कट झालं होतं. त्यावेळेस सुद्धा मी जनतेने मला निवडून दिलं. मी अपक्ष नगरसेवक निवडून आलो. त्याच्यानंतर आदरणीय धनंजय मुंडे साहेबांना गोपीनाथराव मुंडे साहेबांचे 2-3 फोडून आदरणीय टीपी सरांचे 10-12, गुट्टे मावशीचे 10-12 आणि फुलचंद भाऊचे कराड साहेबांचे 10-12 असे मिळून मी नगराध्यक्ष झालो. असं ह्याच्यात कुणाचाही हे नाही आहे, माझा बी तेवढाच वाटा आहे आणि त्यांचा बी. अशा पद्धतीने मी नगराध्यक्ष झालो. पण आदरणीय अजितदादा परळीत आल्यानंतर आमचा सत्कार करून त्यांनी आम्हाला पक्षामध्ये प्रवेश दिला. पण ते प्रवेश दिल्यानंतर नेक्स्ट टाइम पुन्हा मी नगराध्यक्ष नगरसेवक झालो त्या पक्षामध्ये. पण मागच्या 5 आणि मधले 4 वर्ष प्रशासनाचे कुठलंही काम हजारो कोटी रुपये आले. आदरणीय धनंजय मुंडे साहेब सत्तेत होते, 2 वेळेस मंत्री, आदरणीय दादा सुद्धा सत्तेत होते, हजारो कोटी रुपये परळीमध्ये आणले, पण 1 रुपयाचं सुद्धा काम या परळीच्या याच्यावर अद्यापही दिसत नाहीये. 7-7, 8-8 वर्ष झालं कुठलीही योजना पूर्ण नाहीये. आणि जे काही योजना आहेत ते फक्त कागदी योजना आहेत. थोडं बहुत अर्धवट जे काही मोठ्या योजना चालू केलेल्या होत्या आमच्या काळामध्ये, मी असेल 2.5 वर्ष, भैया धर्माधिकारी असेल किंवा सोमनाथ आप्पा असेल, एवढ्याच काळामध्ये जे काम थातूर मातूर थोडं बहुत थोडं बहुत जे झालं कासोगतीनं तेवढ्यावर झालेलं आहे. त्याच्यानंतरचे 4 वर्ष काहीही काम झालेलं नाहीये. एक थेंब पाणी लोकांना येत नाहीये. जे 2-3 दिवसाला पाणी येत होतं ते बी 8-8, 15-15 दिवस पाण्याला यायला लागते. आमची योजनेचंच नाव होतं 7 दिवस, 24 तास 7 दिवस असं कंटिन्यू पाणी असायचं. 7 मजली जाते, 8 मजली जाते, सगळा सर्वे झाला, गर्दा झाला, प्रोपोगंडा झाला, कुठलाही एक थेंब पाणी यायला सुद्धा मोटरी जिथं एकची मोटर लागते तिथं 3-3च्या मोटरी लावून पाणी वरतीत लोक. कुठलीही योजना पूर्ण नाहीये. ज्या ठिकाणी परळीची शान होती, जिथं की वाचनालयामध्ये सामान्य लोकांचे विद्यार्थी अभ्यास करून त्या वाचनालयामध्ये अभ्यास करून डॉक्टर, इंजिनियर, सायंटिस्ट वेगवेगळ्या पदावर पदवी भूषवित आहेत. अशा वाचनालयाचं काम सुद्धा अतिशय निकृष्ट दर्जाचं करून गेली 7 ते 8 वर्षाच्या ऑर्डर आहेत, अजूनही काम पूर्ण नाही आहे. त्याच्यातले फर्निचरच्या परत दुसऱ्यांदा ऑर्डर झाल्या, तिसऱ्यांदा ऑर्डर झाल्या, हे सुद्धा वाचनालयाचं काम अजून पूर्ण नाहीये. तीर्थक्षेत्राचे पैसे बोलले 2-3 वर्ष झालं बिल्डिंग नुसतं बांधकामच चालू आहे, फक्त बाहेरून कलर मारून ठेवलेला आहे. त्याच्यातले फर्निचर सुद्धा 1 रुपयाचं काम झालेलं नाही. सारख्या ज्याला मुदत जी दिलेली असती त्या मुदत वाढू वाढू, मुदत वाढू वाढू, मुदत वाढू वाढू आणि एस्टिमेट खर्च वाढू वाढू ह्याच्यात हे पैसे फस्त करण्याचा विचार चालू आहे. 1000 कोटीचे तीर्थक्षेत्रात सुद्धा पैसे आलेले कुठं विल्हेवाट लावायलेत, मनमानी कारभार चालू आहे. हे सगळं परळीतल्या जनतेला सहन न झाल्यामुळं त्यांनी आमच्या पैसे सुद्धा नगरसेवक असल्यामुळं, माजी नगरसेवक असल्यामुळं, माजी नगराध्यक्ष असल्यामुळं आमच्या पस्तूर गाराणे गात आहेत. म्हणून हे कुठल्याही गोष्टी आम्ही ह्या सगळ्या गोष्टी जनतेच्या आमच्या नेतृत्वापस्तूर घातल्या, नेतृत्वाने नाही ऐकलं, वरिष्ठांपस्तूर गेलो, त्यांची सुद्धा मिलीभगत सगळी दिसली. त्याच्यामुळं आम्ही हे निर्णय केलेला आहे की आम्ही ह्या पक्षामध्ये राहणार नाहीत. इथून पुढची नगरपालिका आम्ही स्वबळावर लढू किंवा ज्यांना आमची जरूरत आहे अशा पक्षांनी आमच्या बरोबर यावं, ज्याला जनतेची जरूरत असेल अशाकडे यावं. म्हणून आमची आता 2-3 वेळेमध्ये आदरणीय पवार साहेबांच्या, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी बरोबर चर्चा चालू आहे. हे आमचा लवकरात लवकर हे सुद्धा निर्णय आम्ही जनतेसमोर मांडू. एवढंच सांगायचं आहे की परळीचा इथून पुढचा जे विकास असेल ते स्वच्छ कारभार आणि सुंदर कारभार, अर्धवट अवस्थेत झालेले हे काम 7-7, 8-8 वर्ष जे रखडून राहिलेले आहेत, भुयारी गटारची तर बघता सोय नाही. प्रत्येक वेळेस रस्ते सिमेंटचे आहेत पण त्या भुयारी गटारचं पाणी असं अक्षरशः रस्त्यावर येतंय, दगड टाकून आज बी लोक चलतेत, कसरत करून लोक चलतेत. मधल्या कालचा फ्लडचा कार्यकाळ होता, पावसाची खूप हे होती, त्यावेळेस लोकांना तर चलता येत नव्हतं, गुडघ्या इतकाला पाणी सगळ्या वार्डाने आणि परळी शहरामध्ये असायचं. खूप वेदनादायी परळीमध्ये मागच्या 4 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये घटना झालेल्या आहेत. आम्ही याचं निस्तारण करण्यासाठी आम्ही स्वतंत्र लढाईचा निर्णय घेतलेला आहे.
ज्याप्रमाणे आता तुम्ही सांगितलं की पवार साहेबांच्या पक्षासोबत आपलं बोलणं झालेलं आहे किंवा बोलणं चालू आहे, अध्यक्षपदाबाबत काय बोलणं झालं आहे?
मी पूर्ण आघाडी करण्याच्या तयारीत आहे. माझा पूर्ण प्रचार सुद्धा परळीचा झालेला आहे. मी केलेलं काम मी जनतेपासून पोहोचलेलं आहे. प्रत्येकाचा आशीर्वाद घेऊन मी सगळ्या प्रभागामध्ये उमेदवार उभा करायची माझी तयारी आहे. आणि जवळपास आमचा सगळाच अध्यक्षपदापासून, अध्यक्षपदाला तर मी माझ्या पत्नीला संध्या देशमुख यांनाच मी जाहीर केलं आहे. त्यांच्या मार्फत दिवाळीपासून आम्ही शुभेच्छा सुद्धा जनतेला दिल्या आहेत आणि आम्ही दोघांनीही परळीमध्ये प्रचार करायला सुरुवात केली आहे. आमचा एकच विजन आहे, राहिलेले अर्धवट कामं पूर्ण करणे, अर्धवट योजना पूर्ण करणे, लाईट, पाणी आणि शिक्षण हे जे गरजू आहेत, स्वच्छता या जे गरजू योजना आहेत ह्या पूर्ण करायच्या. हजारो कोटी रुपये घनकचऱ्यासाठी आलेले आहेत, डम्पिंग ग्राउंडसाठी आलेले आहेत, एक रुपया सुद्धा तिथं नाही आहे. डम्पिंग ग्राउंडची बिल्डिंग तीच दाखवते. अग्निशमन दलाच्या सुद्धा बिल्डिंगचे पैसे आलेले आहेत, तीच बिल्डिंग अग्निशामकची बिल्डिंग बी तीच दाखवते. आणि कुठला तरी एक खड्डा मोठा आयता रेडीमेडच खड्डा जे खदान म्हणून जे दगड काढलेला असते क्वारी, ह्यालाच खोदकामाचे पैसे खोदला आहे म्हणून दाखवून त्याच्यात कचरा टाकायला आज परळी शहराच्या उंच ज्याला की मेरुगिरी पर्वत म्हणतो, जे की तीर्थक्षेत्रामध्ये महत्वाचा मुद्दा आहे, पॉइंट आहे की ज्याला मेरुगिरीवर पर्वत, ते सुद्धा खड्डे हे करून त्याच्यात कचरा टाकायचं महापाप या लोकांनी केलेलं आहे. कुठलीही आपण बोलायला गेलं तर कुणीही दाद देत नाहीये. पार कलेक्टर ऑफिस पस्तोर सगळं तक्रारी झाल्यात, हजारो वेळेस आंदोलन झालीत, गाडून घेण्यापासून आंदोलन झालीत. हे सगळा प्रकार आमचे लोक कुणी नसल्यामुळे झालेला आहे. परळीकर म्हणून आता आम्हाला परळीतले चांगले सुज्ञ जनता जे निवडून देईल, जे उमेदवार निवडून देईल, आम्हाला आता चांगल्या पद्धतीनं कारभार करायचा आहे, म्हणून आम्ही हे वेगळं बसस्थान मांडलेलं आहे.
नाना, ज्या वेळेला आपण नगरपालिकेचे अध्यक्ष होता त्यावेळेला आपण त्याच नगरपालिकेमध्ये काही काळानंतर रजेवर गेला होता आणि त्याच्यानंतर त्याच नगरपालिकेत आपण अनेक आंदोलन केले होते आणि या सर्व बाबीवरती जे तुमचे जुने सहकारी आहेत सूर्यभान नाना मुंडे यांनी एक प्रश्न उपस्थित केला होता की धनंजय मुंडेंचं जे घर फुटलेलं आहे मुंडे साहेबांचं, ते आपल्यामुळेच फुटलं आहे.
ह्या पहा, कुणीही कुणामुळं घर फुटत नसतंय. त्यांचा माझा कुठलाही राजकीय मी काय एवढा मोठा नाही आहे की आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांसारखा त्यांच्या समोर सुद्धा जायची कुणाची हे नसायची, आदरयुक्त त्यांची भीती असायची. पण यांच्यातला घरातला वाद होता आणि जर त्यांचं सूर्यभान नानाचं तसं म्हणणं असेल तर मी त्यांच्याबरोबर घर फुटलं तेव्हापासून जुटूस तर आदरणीय ताई साहेबांना यांचं प्रेमाचे संबंध होस तर मी तिथं होतो, परत माझ्यामुळे फुटू नये म्हणून मग मी बाहेर आलो असं समजा.
हे होते दीपक नाना देशमुख. खरं म्हणजे पुन्हा एकदा परळीची नगरपालिका चर्चेत राहणार हे मात्र खरं. अतुल्य महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामॅन अमोलसह नितीन ढाकणे, बीड, परळी.